नमस्कार महाराष्ट्र. तर या ठिकाणी <clears throat> आपण तर बघा, प्रत्येक व्यक्तीला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक सुज्ञ मतदाराला इलेक्शनची संपूर्ण माहिती आपल्याला हवी असावी वाटते. म्हणजेच प्रत्येक कुठल्या तालुक्यातला उमेदवार किती मतं घेतली त्याने, कसा तो निवडून आला, किती मताने आला, हे सगळं माहिती असायला पाहिजे किंवा त्याला वाटतं की असावी आपल्याला माहिती. पण अधिकृत माहिती आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला भेटत नाही. पण तर बघा मंडळी, <clears throat> काळजी करू नका. आपण या ठिकाणी डायरेक्ट आयोगाची जी निवडणूक आयोगाची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन काय करूयात, हे पाहूयात किंवा कसं पाहायचं ते मी सांगतो. बघा, आता इथं सुरुवातीला गुगल काय करायचे, सर्च करायचे. गुगलवरती सर्च केल्यानंतर तिथं काय टाकायचं, E C I. E C I टाकलं तर या ठिकाणी काय येतं मग, ई सी आय टाकल्यानंतर <clears throat> बघा काय काय येतं या ठिकाणी. E C I result Maharashtra आलं, ई सी आय, त्याच्यानंतर काय आलं आहे बघा, E C I result Maharashtra. E C I result महाराष्ट्राला क्लिक करायचं याच्यावरती. आता इथं काय आलं आहे बघा, आता इथं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. आता इथं काय आलं आहे बघा, General Election of Assembly Constitutions Trends and Result November दोन हजार चोवीस. म्हणजे विधानसभेचं दोन हजार चोवीसला जे इलेक्शन झालेलं आहे निवडणूक, याच्यामध्ये कोणता उमेदवाराने किती मतं घेतली या ठिकाणी याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केलं तर बघा आता इथं काय आलं आहे, General Election to Assembly Constitutions Trends and Result November दोन हजार चोवीस. आता महाराष्ट्राचे आता हे जे दिलेत का तुम्हाला बघा मंडळी, B J P, Shiv Sena, N C P हे जे आहेत हे एन I N C, त्याच्यानंतर N C P, S P, others, हे सगळे काय आहेत तर हे पक्ष पक्ष आहेत आणि निवडून आलेले लोक काय आहे तर कॅन्डिडेट आहेत. आता इथं बघा पार्टी वाईज रिझल्ट, इथं पण आपल्याला काय बघा येतं, भारतीय जनता पार्टीचे बी जे पीचे किती आले आहेत, एकशे बत्तीस, शिवसेना बरोबर, त्याच्यानंतर सत्तावन्न, त्याच्यानंतर काय आहे National Congress Party N C P एक्केचाळीस, ओके, त्याच्यानंतर काय आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ओके, त्याच्यानंतर काय आहे तर वीस Indian National Congress I N C. म्हणजे हे असं विद्या आपल्याला काय तर पाहायला मिळतं. आता खऱ्या अर्थानं आता बघा इथं कंटिन्युअसी वाईज रिझल्ट म्हणजे काय आहे तर इथं आपल्याला ज्या भागाचा निकाल पाहायचा आहे, ज्या तालुक्याचा निकाल पाहायचा आहे, आता इथं काय सिलेक्ट करायचं. आता सिलेक्टवरती आपण इथं काय केलं, क्लिक केलं. आता इथं बघा आपल्याला इथं महाराष्ट्राचा मॅप पण दाखवलेला आहे. ओके, पाच मिनिटात समजून घेऊयात की निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती कसं समजून घ्यायचं. आता बघा इथं इथं सगळे महाराष्ट्रातले काय आले आहेत तर तालुके म्हणजे विधानसभेच्या सीट्स आलेल्या आहेत. आता उदाहरणार्थ काय पाहूयात इथं. आता बघा इथं काय आहे, चिमूर आलेला आहे, दौंड आलेला आहे. ओके, याच्यानंतर काय आहे बघा इथं गोंदिया, हिंगोली, जालना. आता याच्यामध्ये आपण काय करूयात, एक प्रकारचं <clears throat> Madha Madha घेऊयात. ओके, माढा दोनशे पंचेचाळीस म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील हा एक तालुका आहे. आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पूर्ण रिझल्ट म्हणजे एक नंबरला कोणी मतं घेतली, दोन नंबरला कोणी मतं घेतली आणि तीन नंबरला कोणी मतं घेतली, तर हा आहे माढा तालुक्याचा रिझल्ट. आता डब्ल्यू ओ एन ओनर कोण आहे म्हणजे जिंकले कोण, अभिजित धनंजय पाटील. ओके, आता हे सगळं आपल्याला आपल्यासमोर रिझल्ट डिस्प्ले झाला. ओके, कळतंय. मग याच्यानुसार बघा अभिजित धनंजय पाटील यांना मतं किती आहेत, <clears throat> एक लाख छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ मतं आहेत. प्लस किती मतं आहेत, तीस हजार सहाशे एकवीस. आता दोन नंबरला कोण आहेत तर एक लाख एकोणसाठ हजार एक लाख पाच हजार नऊशे अडतीस मतं कोणी घेतलेत तर रणजित बबनराव शिंदे. म्हणजे या ठिकाणी अभिजित पाटील जिंकलेले आहेत. ओके, हा आहे माढा तालुक्याचा रिझल्ट. ओके, म्हणजे प्रत्येक उमेदवाराला किती मतं पडली, त्याने किती मतं किती नंबरला घेतली मतं, म्हणजे तो उमेदवार किती नंबरचा आहे, सगळी डिटेल्स आपल्याला या ठिकाणी मिळते. म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्हाला या ठिकाणी मी रिझल्ट कसा पाहायचा हे सांगितलेलं आहे. आता बघा अजून बॅकला जाऊन अजून दुसरा काय करूयात, दुसरा तालुका घेऊयात. बघा आता माढा घेतला. बघा आता कोणताही तुमच्या भागातला रिझल्ट पाहण्यासाठी तुम्ही इथं तालुका सर्च करू शकता. ओके, आता बघा इथं हा काय आहे, परळी. परळी बघा आता इथं परळीतला आपण रिझल्ट पाहतोय. परळीतला रिझल्ट काय आहे, असेंब्ली नंबर किती याचा, दोनशे तेहतीस. बघा आता धनंजय पंडितराव मुंडे यांना मतं किती आहेत तर एक लाख चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद, म्हणजे जवळजवळ प्लसमध्ये किती आहेत चौदा हजार दोनशे चोवीस. आणि दोन नंबरला कोण आहेत तर <clears throat> Rajasaheb Deshmukh हे आहेत. कळतंय, म्हणजे धनंजय मुंडे विनर झालेले आहेत या ठिकाणी, हे निवडणूक परळीचं हे जिंकलेले आहेत. अशा पद्धतीनं मंडळी आपण कोणत्याही तालुक्याचा निकाल या ठिकाणी सहज पाहू शकतो आणि ही आहे याची प्रोसेस. ओके, माहिती आवडली तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच माहिती मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईन. धन्यवाद.